तर ह्याच्यामध्ये एक लाईट असत्या, जी आतमध्ये आपल्याला दिसते ती हीच लाईट असत्या. ह्याच्यावरचं घरासारखं दिसते की नाही, सेम घरासारखं आहे. लागले पायाला आता, जाम जोरात लागले पायाला. तर कसं काय Sampla ki vishy public, तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर भावांनो, आजचा व्हिडिओ आपला तिसरा आहे आणि डेली ब्लॉगमधला. तर डेली ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे पहिल्यांदा. आणि विषय असा आहे की आज काय दाखवण्यासारखं नाही आहे डेली ब्लॉगमध्ये, कारण तरी पण मी घेणार आहे आजचा व्हिडिओ, कारण आजचाच एक पेंडिंग आहे, तो एडिट करणार आहे. आणि इथनं मला स्टुडिओवर जायचं होतं आज, पण विषय असा झाला आहे की पाऊस चालू आहे. पाऊस तर काय कायम चालूच आहे आणि मगाशी नव्हता, पण आता आवरले सगळं मी आणि स्टुडिओकडे जायचं आणि हे पाऊस पडाला, असा विषय झाला आहे. तर आज फक्त एडिटिंग करताना तेच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मी. आणि एक संध्याकाळी एक शूट आहे बारीकमध्ये, ते पण आगमन आज नाही आहे, कारण काल एक आगमन होतं, परवा दिवशी एक आगमन होतं. काल तर पावसात होतं, तरी पण मी घेतला व्हिडिओ. त्याचा व्हिडिओ मी आता टाकणार आहे जस्ट नाव एडिट करून, कारण एडिट पण लय असते म्हणून त्याच्यामुळे जमतच नाही. तरी पण मी ट्राय करणार आहे आजचं ब्लॉग टाकायचं. 100 एक ब्लॉग टाकणारच यूट्यूबचा, बाकी इन्स्टाचा मिनी ब्लॉग तर आपला येतोयच. तर भावांनो, सपोर्ट करा, तुमचा सपोर्ट तर पाहिजे आपल्याला. सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर तेवढं करा. चला, पुढचा व्हिडिओ बघूया आपण. हां, तर मम्मी रोज पूजेचं असं घेऊन येते, त्याचं ते करायला लागते असं. <laughs> पेटी स्वच्छ करायची आहे. लय दिवस झालं पेटी धुतली नाही माशांची, तर आज स्वच्छ करायचं म्हटलेलं, पण दुपारनंतर करणार आता, कारण आता मला शूट एडिटिंग आहे, तर दुपारनंतर करून टाकायचं. हे बघा मासं बघा, ह्यो लय बारका होता, लय म्हणजे लय बारका होता, तरी पण आता कोण कोण असलं मोठं झालाय. दोन शार्क आहेत, दोन गोल्ड फिश आहेत आणि ही बारकी आहेत. आणि एक तो काच साफ करतेला तो पण आहे, त्याचं नाव मला लक्षात येईना झाले. कमेंट करून सांगा जर तुम्हाला लक्षात असेल तर. काय हो पाऊस, हा थांबते की नाही? तर फायनली पाऊस थांबलाय. तर तरी पण मग आता चार्जिंग ते संपले, तरी आता अर्धा व्हिडिओ इथेच एडिट केलाय. एडिट करता करता जरासं चार्जिंग उतरले, म्हणून मी आता हे घेऊन सगळं चालतोय चार्जिंग ते घेऊन स्टुडिओवर, कारण तिथं आता एडिट करून लगेच पोस्ट करायचं आहे मला. तर भावांनो, हे मोटिवेशन मला कुठलं मिळते माहिती का? सौरभ जोशी ब्लॉग्समध्ये मिळते. कारण 365 दिवस ब्लॉग करणं हे चेष्टा नाही आहे कोणाची पण चेष्टा. तर त्यांचं मोटिवेशन की मी ब्लॉग करालोय मराठीमध्ये, त्यांची हिंदीमध्ये करतात, मी मराठीमध्ये करालोय. तर हे सगळं चार्जिंग ते घेऊन चालू, पॉवर बँक तेवढं राहिलंय. कालच आपण पॉवर बँक मागवले, आजच्या व्हिडिओमध्ये मी टाकणारच आहे ते, आताचे व्हिडिओ मी जस्ट पोस्ट करणार आहे, कारण हे सगळं लागतंय. कारण आता मी शूट आयफोनवरच करलोय, नंतर जसं जसं कॅमेऱ्यावरती करायचं, तोपर्यंत गरीब आहे भाई, वो मिटानी पडेगी थोडी. चलो, तर फायनली सगळं आवरलं, इथनं डायरेक्ट आता स्टुडिओवरती जाणार, तिथे जाऊन आता एडिटिंग करायचं आहे. चला.
तर बघितलं काय, पाऊस पण किती हुशार आहे. जेव्हा मी बाहेर निघतोय तेव्हाच पाऊस पडतोय बरोबर. तरी पण पावसात जायचं आपण. आयला पाऊस पण बरोबर मी येईल तेव्हाच पडतोय. होय, पावसाळ्या म्हणलं पाऊस पडणार की काय बोललाय हा?
विषय काय?
विषय काय? विषय कुठं आहे? कुठं आहे विषय?
विषय काय?
कुठं आहे विषय?
दुकानात विषय काय?
एसी आहे काय दुकानात? टा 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 टाडा, टा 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 टाडा. तर ही स्टुडिओची किल्ली आहे आपली. त्याला आपण लॉक उघड्या पहिला. लॉक पण जरा इद्रिस आहे. परत लावून ठेवायचं. पावसामुळे बूट आतच. सगळ्यात पहिला स्टुडिओमध्ये आलेल्या लाईट लावून घेऊया आपण, कारण लाईटीशिवाय जरा असं. आणि मग चालू करून घेऊया पीसी. पीसीचं बटनच दाबले आम्ही बरोबर. मी आला आणि पाऊस पडला असा विषय होतोय. कसा आहे आपला स्टुडिओ, गिटार बिटार सगळं नियोजन असतंय. खुर्ची आणि मग बाहेरचा प्लेस. तरी पाऊस पडाला अजून, अजून पाऊस आहे अजून. पहिला पंखा बंद करून घेतो, थंडी लय वाजाल्या. चल तर पहिला पीसी ऑन करून घेतो. पहिला एडिटिंग पहिला युट्यूबचा व्हिडिओ एडिटिंग करून घेतो आणि मग तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवतो. चला तर आता युट्यूबचा व्हिडिओ करून सगळं झालंय आपलं. म्हणजे आता लय वेळ झाला, 11 वाजले, तरी पण काही विषय नाही. पोस्ट आता केला जस्ट नाव. आता पहिला सगळ्यात पहिला स्टुडिओ आवरून घेऊया. काय नाही होय, हर्षद, हर्षद.
तुमचं वरचे ना हर्षद ना काय तुमचं? हा, आधी तिथं होता ना पुढे?
हा, तिकडे होतं, पुढे होतं.
चालू आहे ना?
होय, चालू आहे, चालू आहे. तर गुगल पेचाच QR scanner विचारला आलतीत, माझ्याकडे हा ऑलरेडी, काय काळजी करत नाही.
तर इथना मग जरा मिरजेमध्ये काम आहे आमच्या दोघांचं. तर कार्तीला कोथिंबीर घ्यायची आहे आणि मला माशाचं खाद्य आणि ते पाईप घ्यायचं आहे. तर भावानो बघा, चला. तर माशाचं हे पाणी काढायचं पाईप आहे आणि हे माशाचं खाद्य ते घेतले आता आणि इथं डायरेक्ट घरला जाणार आहे. विषय असा आहे की आज माशाची पेटी हे करायचं आहे, म्हणजे काय ते साफ करायचं आहे, त्यासाठी हे घेतले सगळे. चला.
कामानंदाच बघ रे, कामानंद.
कॅम्या कॅम्या धंदा.
कॅमे धंदा.
कॅम्या.
माम्या.
माम्या धंदा.
रात्री रात्री आलाय जेवलो का? जेवण रात्री येतो जेवायला. देशील की नाही मग रात्रीचं जेवण त्याला? गरम गरम.
तर अमोलच्या घरला आलो शिरकुर्मा प्याला आणि कालचा राहिलेला हे खीर, कारची राहिली खीर द्या.
हाय बघ.
द्या की.
जा पिऊन जा.
द्या की, द्या, चला द्या की तिकडं. अहो द्या की.
तो बाळाला म्हटलं.
हे कशाला खीर आमच्यासाठी एवढं? खीर कशाला आमच्यासाठी?
नको नको म्हटलं कर की. हो नको.
खीर का?
थांब.
कॉपी.
हा निखिल खीर. तर अमोलनं मन मोठं करून खीर आणलाय, ती बघूया आता टेस्ट कशा आहे खीरची. हे अरे हे झाले वाटतं रे.
काय घट्ट झाले, बाद झाले नाही.
घट्ट झाले.
घट्ट झाले.
जरा वाटाले.
बाद होत नाही.
चाले बघा बघा सांगताय यांचं.
अरे बा, घट्ट झाले ते.
मागल्या वेळी दिलती. मागल्या वेळी दिलं काय तर.
तर गरगरीत खीर खाल्ल्या मस्तपैकी, जरा घरातून आता आराम करतो. चला आता माशाची पेटी जरा अशी स्वच्छ करायची, त्यासाठी आता जरा ड्रेस चेंज करतो. तर आता डायरेक्ट पहिला माशाची पेटी धुया. ती जी पाईप आहे ज्यांना आपण ह्यातलं टाकीतलं पाणी काढणार आहे, ह्या माशाच्या टाकीतलं, आणि मग पाणी बादलीमध्ये सोडणार आहे. या बादलीमध्ये पाणी सगळं सोडणार आहे. तर ह्याच्यामध्ये एक लाईट असत्या, जी आतमध्ये आपल्याला दिसते ती हीच लाईट असत्या. ह्याच्यावरचं घरासारखं दिसते की नाही, सेम घरासारखं आहे. लागले पायाला आता जाम जोरात लागले पायाला.
तर मम्मीनं पहिलाच आधीच काम केलं, कारण बोरचं पाणी लागते ना, बोरचं पाणी आणून ठेवलं साईडच्या आमच्या काकूच्या इकडनं. तर गुड मम्मी गुड. तर पहिला आपण ही सगळी असं मासं काढून ठेवल्यात. ही दोन आहेत ती शार्क आहेत, ही दोन गोल्डन फिश आहेत, ती बारकी मासा आहेत. आणि परत तो जो खालचा दिसायला सगळ्यात खाली तो मासा काच स्वच्छ करतोय तो आहे तो. डायरेक्ट पेटी बाहेर नेतो आणि धुतो आणि डायरेक्ट मग इकडे आणतो. उगाच ते लय मोठा व्हिडिओ होणार, तुम्हाला धुतायला बितायला दाखवणार आहे, काय करायला म्हणा काम आहे करायला म्हणणार आहे. डायरेक्ट पेटी नेतो आणि नंतर आणायला दाखवतो.
A few moments later.
तर माशाची पेटी धुवून आणली आपण. आता ह्यात एक एक करून मासं सोडूया आणि पूर्णपणे दगड बिगडे घालून एकदम ओके मध्ये करून टाकूया. तर आता आपलं मेन काम आहे जे आपलं आता मासं ह्यात सोडायचे परत, तर सोडून घेऊया. ओके, आता सगळं काम आपलं झालंय टोटल. पूर्णपणे निळी सगळी निळी झाली. तर ही मासं आहेत सगळी, जरा अजून जरा स्वच्छ होणार आहे अजून. तर खरंच आज पावसानं वातावरण टाईट आणि बुक्का फाईट असा विषय केला आहे, कारण तुम्हाला सांगतो दिवसभर पाऊस पडाला आहे. आणि एक विषय असा झाला की अजून मी झोपताना पण पाऊस होता आणि उठल्यावर पण पाऊस होता. अरे अरे म्हणलं काय विषय, म्हणजे थोडासा आता जरा थांबलाय थोडा, त्यात काही विषय नाही, पण लय लय मोठा पाऊस. म्हणजे आज दिवसभर काय घरातनं बाहेर निघणार नाही आहे, तुम्हाला नुसता पाऊसच बघायला मिळणार आहे. चला आवर जरा आणि मग नंतर दुसरा व्हिडिओ घेऊया. आता पावसात सगळ्यांना एक टेन्शन लागलं असतं की काय करायचं काय करायचं नाही. भावांनो, मस्त घरात बसायचं आणि बिस्किट पुडा आणायचा, बिस्किट आणि चहा, निवांतमध्ये निवांत लाईफ जगायची. की एक व्हिडिओ टाकायचा आहे इंस्टाग्रामवरती एडिट करून, मिनी ब्लॉग ते करतो जरा, परत मग आहे तेच आपलं पाऊस घर पाऊस घर पाऊस घर. चला तर भेटूया थोड्या वेळात. चला. तर दुपारपासनं झोपून आहे, दुपारपासनं पाऊस पडालाय. आजचा दिवस एवढा बोरिंग गेला की नाही, ह्याच्यासारखा बोरिंग दिवस गेला नाही. मी इथं झोपवलोय, तिथं झोपवलोय, मोबाईल घेऊन बसवलोय. तर आता गाडीच केली घेतलो, गाडी पहिले आत लावतो, आत लावतो आणि तिथनं डायरेक्ट जेवतो. जेवून झाल्यावर मग आपण भेटूया. चला, आज काय म्हणजे एवढा हे विषय नाही आहे. चला तर आजचा डेली ब्लॉग आपण इथं स्टॉप करतोय, कारण आजच्या व्हिडिओमध्ये काय जास्त पावसामुळे काय झालं नाही, तरी पण मी घेतले व्हिडिओमध्ये जे जे काय काय ते, कारण एडिटिंग तेच होतं. आणि भावांनो सगळ्यांना गुड नाईट. आता भेटूया आपण उद्याच्या डेली ब्लॉगमध्ये. चला.